नमस्कार मंडळी, Trupti's Daily Recipes या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवतोय कांद्याच्या पातीची सुकी भाजी. अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही कांद्याच्या पातीची भाजी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. या भाजीसाठी आपण छोटंसं वाटण बनवून घेणार आहोत. मी येथे मिरच्या, लसूण, कढीपत्ता, जिरे आणि मीठ टाकून छान असं वाटण बनवून घेतलेलं आहे, थोडं जाडसर असं. आणि कांद्याची पात धुवून त्यानंतर कापून घेतलेली आहे. त्यानंतर कढईमध्ये 1 ते 2 चमचा तेल टाकले, त्यामध्ये टाकले जिरे मोहरी. जिरे मोहरी आपल्याला छान असे तडतडू द्यायचे आहेत आणि जिरे मोहरी तडतडले की त्यामध्ये मग आपण जो ठेचा बनवला आहे म्हणजे जे वाटण बनवलं आहे ते यामध्ये टाकून घ्यायचे आणि हे व्यवस्थित परतवून घ्यायचे. यामध्ये लसूण आणि मिरच्या एकदम व्यवस्थित परतल्या गेल्या पाहिजेत. त्यानंतर मग मी यामध्ये टाकून घेतलं आहे अर्धा छोटा चमचा हळद. हळद देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि त्यानंतर यामध्ये आपण जी चिरून घेतलेली आहे कांद्याची पात ती यामध्ये टाकून घेऊयात. तुम्ही बघू शकता मी येथे सर्व कांद्याची पात यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि आपल्याला कांद्याची पात अगोदर धुवून त्यानंतर चिरून घ्यायची आहे. कांद्याची पात चिरून घेतल्यानंतर नाही धुवायची आपल्याला. त्यानंतर थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. मी येथे अर्धा छोटा चमचा मीठ वापरलेला आहे. आता ही कांद्याची पात व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आपल्याला 3 ते 4 मिनिट ही कांद्याची पात अशा प्रकारे शिजवून घ्यायची आहे. आता ही कांद्याची पात अर्धवट शिजलेली आहे. त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत 1 ते 2 चमचे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट देखील तुम्ही कमी जास्त प्रमाणात वापरू शकतात. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी या भाजीची आपण वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून शेंगदाण्याचा कूट देखील शिजेल. तुम्ही बघू शकतात आपली भाजी येथे एकदम छान प्रकारे तयार झालेली आहे. कांद्याची पात शिजली की त्याचा थोडासा रंग बदलतो, तुम्ही बघू शकतात. आता ही भाजी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. भाकरीबरोबर वगैरे खाण्यासाठी तर एकदम छान अशी ही कांद्याची पात लागते. तुम्ही अशा एकदम सोप्या पद्धतीने ही कांद्याची पात नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. घरी देखील सगळ्यांना नक्की आवडेल. टिफिनसाठी वगैरे ही रेसिपी अतिशय छान आहे. चला तर मग या जेवायला. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते, आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.